महिलांना उद्या आहे 9 जुलै. उद्या अंगारक योगावर आलेली आहे विनायक चतुर्थी. तर विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा कशी करायची, अगदी सोप्या पद्धतीने आपण गणपती बाप्पांचं व्रत पूजा कशी करायची आहे आणि कुठल्या 5 महत्त्वाच्या वस्तू जर आपण बाप्पांना अर्पण केल्या तर तुमच्या मनातली कुठलीही इच्छा पूर्ण होईल. कुठल्याही अडचण असेल, दुःख असेल, संकट असेल तर ते बाप्पा दूर करतील. बाप्पा दुःख हरता आहेत, तर ते बाप्पा दूर करून आपल्याला ते भरभरून सुख देतील. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. सगळे तुम्ही अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. सगळ्यांनी काल मी लाईव्ह आली होती, सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला. यापुढे पण मी नक्कीच लाईव्ह येत जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बऱ्याच लोकांनी काल मेसेज केला होता की ताई चॅनल व्हिडिओचं नोटिफिकेशन येत नाही. तर बघा, व्हिडिओ आता तुम्ही जिथे बघताय तिथे खाली सबस्क्राईबचा ऑप्शन असतो, तर त्यामध्ये सबस्क्राईबवर क्लिक करून तिथे ऑलवर जर तुम्ही टिक केलं तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि ज्या त्या वेळेआधी तुमच्यासोबत ते व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला मिळतील आणि त्याचा तुम्हाला तशा प्रकारे तुम्हाला सेवा करता येईल, व्रत पूजा सगळं काही करता येईल. तर आज मी तुम्हाला उद्या विनायक चतुर्थी आहे तर कशी साजरी करायची ते मी तुम्हाला सांगते. बघा, गणेश चतुर्थीचं व्रत हे गणपती बाप्पांना समर्पित असतं. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येतात, एक शुक्ल पक्षामध्ये येते आणि एक दुसरी जी आहे ती कृष्ण पक्षामध्ये येते. तर दर महिन्याच्या येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थी म्हणतो आणि दर महिन्यामध्ये शुक्ल पक्षातील चतुर्थीला आपण विनायक चतुर्थी म्हणतो. तर प्रत्येक महिन्यामध्ये बघा, अमावास्येनंतर जी चतुर्थी येते तर ती विनायक चतुर्थी असते आणि तिला सुद्धा तितकंच महत्त्व असतं. तर विनायक चतुर्थीला आपल्या आयुष्यातल्या बाधा दूर करून घेण्यासाठी गणपती बाप्पांची पूजा नक्की करा. आता गणपती बाप्पांची पूजा म्हणजे काय, तर फार काही नाहीये. बघा, आपल्याला सकाळी लवकर उठून जमलं सूर्याला अर्घ्य रोज देत जा, नाही जमत अशा अमुक एक दिवशी चतुर्थी अमावास्या अशा दिवशी तर देतच जा. सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला देवाऱ्यासमोर स्वच्छ जागा करून किंवा जिथे तुमची गणपती बाप्पांची मूर्ती आहे तिथेच त्या ठिकाणी पूजा केली तरी सुद्धा चालेल. सगळ्यात पहिले आपल्याला दिवा अगरबत्ती लावायची आहे. आपण सकाळी बघा देवांची आंघोळ घालतो, सगळ्या बाप्पांची आपल्याला आंघोळ घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती तांबणामध्ये ठेवून 11 वेळेस तुम्ही ओम गंगणपते नमः म्हणा किंवा अथर्व शीर्ष म्हणा. अथर्व शीर्ष तर तुम्हाला म्हणायचंच आहे, मग एक तर ते तुम्ही अभिषेक करताना म्हणा किंवा नंतर तुम्ही आरतीच्या वेळेस लावलं तरी सुद्धा चालेल. तर 11 वेळेस तुम्हाला पाण्याने, 11 वेळेस तुम्हाला पंचामृताने किंवा दुधाने, परत 11 वेळेस तुम्हाला पाण्याने गणपती बाप्पांचा छान असा अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पांचा फोटो असेल तर अभिषेक न करता फोटो स्वच्छ पुसा, तो पण नसेल तर सुपारी स्वरूपात तुम्ही पूजा करू शकता. पण चतुर्थी तिथीला गणपती बाप्पांची पूजा करायचीच आहे आणि ती सुपारी तुम्ही दर चतुर्थीला एक गणपती असं बघा, एक कागदावर लिहून ठेवा गणपतीची सुपारी, ती सुपारी तुम्ही एका बाजूला, मग दरवेळेस तुम्ही ती सुपारी पूजत जा. पण आपल्या देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती असलीच पाहिजे.
मग नसेल तर तुम्ही चतुर्थी तिथीला, उद्याची तिथी पण अतिशय महत्त्वाची आहे, शुभ आहे, तर त्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करू शकता. आणि यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला छान अशी पूजा करायची. आता पूजा करताना बाप्पांच्या आवडीच्या वस्तू आपल्याला त्यांना अर्पण करायच्या आहे बघा. आणि लक्षात ठेवा, पूजा करताना तुम्ही साईडला अथर्वशीर्ष, गणपती बाप्पांचा मंत्र, स्तोत्र, गणेश स्तोत्र हे काही ना काही लावून द्या. यामुळे आपलं सगळं लक्ष पूजेकडे असतं. कळालं? आता बाप्पांची पूजा करताना तुम्हाला बघा, बाप्पांना त्यांच्या जागी ठेवायचं आहे किंवा तुम्ही चतुर्थी तिथीला सेपरेट तुम्ही पाटावर बाजूला देवाराच्याच इथे बाप्पांची मूर्ती ठेवली तरी पण चालेल. बाप्पांच्या मूर्तीच्या खाली तुम्हाला अक्षता टाकायची आहे, त्याच्यावर बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. ठीक आहे. यानंतर बाप्पांना तुम्हाला जानवं अर्पण करायचं आहे किंवा कापसाचं वस्त्र असेल तर ते पण अर्पण करा. जिथे देवाचं सामान मिळतं त्या ठिकाणी या सगळ्या वस्तू मिळतात. जानवं अर्पण करा, कापसाचं वस्त्र अर्पण करा. गणपती बाप्पांना शेंदूर अतिशय प्रिय आहे तर शेंदूर अर्पण करा किंवा तुम्ही हळद कुंकू अक्षता अर्पण केल्या तरीसुद्धा चालेल, पण शेंदूरसुद्धा बाप्पांना तो अतिशय प्रिय असतो तर तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. यानंतर बाप्पांना जास्वंदाचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि लाडू किंवा 11-21 मोदकांचा तुम्हाला नैवेद्य. हे झाल्यानंतर बाप्पांना प्रार्थना करायची आहे. जे काही तुमच्या मनामध्ये आहे अगदी तुम्हाला मनापासून सांगायचं आहे. गणपती बाप्पांची तुम्हाला आरती करायची आहे. अथर्व शीर्ष म्हणा, मुलांकडून म्हणून घ्या महिलांनो, अतिशय महत्त्वाचं आहे. कारण बघा, अथर्व शीर्षामुळे म्हटल्यामुळे रोज मुलांनी जर अथर्व शीर्ष म्हटलं तर त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांना कोणतीही अडचण येत नाही, त्यांची एकाग्रता वाढते, अभ्यासामध्ये खूप हुशार बनतात. तर बघा, अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला बाप्पांची पूजा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला उपवास धरायचा आहे. उपवास तुमच्या शरीराला झेपवत असेल तर नक्की करा. फळं खा, दूध प्या, ड्रायफ्रूट्स खा. शक्यतो साबुदाणे खाऊ नये हा माझा नेहमीचा हट्ट असतो. फळं वगैरे खाऊन तुम्ही उपवास करू शकतात. शरीराला झेपवत नसेल तर फक्त तुम्ही पूजा केली तरी पण चालेल, पण शरीराला उपवास करणं हे पण बघा सायंटिफिकरित्या त्याच्या मागे एक महत्त्व आहे की आपल्या शरीराला एक दिवस आराम मिळतो. तुमच्या माझ्यासारखे आपण अगदी बिनधास्तपणे उपवास करू शकतो, काही हरकत नाही. खाऊन पिऊनच करायचं आहे असं पण नाही. निर्जळी काही काही लोक निर्जळी करतात. आता बघा, प्रत्येकाचं स्वतःच्या शरीरावर आहे. तर तुम्हाला निर्जळी तुम्ही उपवास करत असाल, कारण अंगारक योग आहे, अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणून मी या गोष्टी सांगते. तुम्हाला उपवास तुम्ही फळं वगैरे खाऊन केला तरी पण चालेल, राजगिरा खा, राजगिरासुद्धा चालेल, पण काही तिखट वगैरे शक्यतो खाऊ नका. आणि संध्याकाळी बघा, तुम्हाला चंद्रोदयाची वेळ बघा. चंद्रोदय आपल्या शहरामध्ये रोजची तिथे वेळ असते, आपल्या शहराप्रमाणे चंद्रोदयाची वेळ बघायची आहे. सध्या पावसाळी वातावरण आहे त्यामुळे चंद्र दिसतोच असा नाही आहे. तर चंद्रोदयाची टायमिंग झाल्यानंतर आकाशाकडे बघा, चंद्र दिसला अतिउत्तम, नाही दिसला तरी आकाशाकडे बघून हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे चंद्राला. बाप्पांना परत घरामध्ये येऊन नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर चंद्राला अर्घ्यसुद्धा द्यायचा आहे. आणि परत एकदा बाप्पाजवळ येऊन बाप्पांना नमस्कार करून बाप्पांची आरती म्हणायची आहे, फुलं दुर्वा अर्पण करायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. कळालं? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाप्पांना प्रिय अशा जास्वंदाचं लाल फूल, मोदक किंवा लाडू, दुर्वा, नारळ आणि अक्षता या गोष्टी बाप्पांना अर्पण करायच्याच आहे. हे जे मी काही तुम्हाला सांगितलंय तुम्ही घरी करा किंवा तुमच्या इथे बाप्पांचं मंदिर असेल तिथे तुम्ही जाऊन केलं तरीसुद्धा चालेल, हरकत नाही. कारण मंदिरामध्ये जेवढं सात्विक लहरी असतात तेवढं आपल्या घरामध्ये नसतात. कारण मंदिर हे फक्त मंदिर आहे, तिथे फक्त पूजा अर्चा केल्या जातात. घरामध्ये आपण सगळं झोपतो, खातो, पितो, सगळं काही आपल्या घरामध्ये होतं. त्यामुळे मंदिरामध्ये जास्त सात्विक लहरी असतात, त्यामुळे मंदिरात काही उपाय केले तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होत असतो. तर बघा, सगळ्यांनी, ताई दादा सगळे हे व्रत करू शकतात. तर उद्या अंगारकी योगावर आलेली मंगळवारी आलेली ही विनायक चतुर्थी आहे, म्हणून तुम्ही कंटाळा न करता प्लीज सगळ्यांनी हे व्रत करा. बाप्पा कधी पण आपल्या आयुष्यामध्ये बघा, बाप्पा हे शीघ्र पावणारे देवता आहे, ते सुख भरभरून देतात, दुःख हिरावून घेतात. आपण म्हणतो सुख करता दुःख हरता, याचा अर्थच तो आहे. तर त्याच्यामुळे बाप्पांना आपण अशी साधी सोपी सेवा जरी केली, त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण केल्या, आपली इच्छा 100% पूर्ण होईल. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.